राम प्रहरी.
निवांत. हो.
तुम्हीच रमण होता उन्मनी सारे जण. तुम्हीच रमण होता उन्मनी सारे जण. तो तो तेथे उन्मनी भावात सुहास्यवदन प्रसन्न दर्शन रूपात असताना तेथे प्राध्यापक येतात आणि विचारतात. प्राध्यापक, उन्मनी भाव किंवा मनाचे उन्मन म्हणजे असते तरी काय? तो, ऐका, नीट ध्यानपूर्वक ऐका. जोवर समांतर गती तोवर नाही प्रगती, ऊर्ध्वगती साधता लाभे प्रसन्न मधुरता. गोरक्षार मचूळ पाणी, भूपृष्ठी गटार चिखल पाणी, समांतर राही वाही ना तो वरी ते आरोग्य सुखदायी. सूर्यप्रकाशे जलबाष्प होई, आकाशी उंच उंच जाई, शीतवायू स्पर्श होई, अवघेची फिरुनी जलामृत होई. ऐसेची मन जीवी या जड जगी, राही समांतर तरी, न होई प्रगती उन्नती, स्वसवे जीवाची करी माती. सूर्यप्रकाशे जलबाष्प वरउठे, ज्ञानी हृदयी कोहम शोधी मन, वरउठे देहबाह्य येता होतसे उन्मन. जाणे सोये मीच मी विमल परब्रह्म. आता मन नुरे उन्मनी अमनी शांती अनुभवे, अखंड अमनी अभोगी साधू. सुखदुःख शीतोष्ण हर्ष खेद ना शके त्या बाधू. सज्जन श्रोते साधू जन हो, अष्टावक्र शंकर महाराज, कृष्णमूर्ती स्वरूपानंद, ज्ञानेश्वर तुकाराम, तुम्हीच रमण होता उन्मन सारे जण. प्राध्यापक, म्हणजे उन्मनी भावात माणसातील जाणीव तत्व, स्वसंवेदन शक्ती किंवा स्वतःच स्वतःला एकत्वाने अखंडितत्वाने जाणण्याची ऊर्जस्वल क्षमता अतिव्यापक भूमा विराट होते असा तर याचा अर्थ नव्हे. तो, हो हो असाच याचा अर्थ आहे. खरे तर आत्मशक्तीच सर्वदूर सर्वव्याप्त सर्व शक्तिमान व सर्वज्ञतेने सर्व जीवांच्या देह व्यापाराला व या जीव जगत रूपी ईशन म्हणजे विश्वनियामक शक्तिरूप ईश्वराला प्रकृती रूपे एकोहम बहुश्याम अशी प्रेरणा देत असते. ईश्वर दिसत नाही, मात्र शक्तिरूपे त्याचा सर्वत्र चालू असलेला संचार समजून त्या संचाराच्या अनुषंगाने ईश्वराचा शोधबोध घेता येतो. शक्तीवरून सर्व शक्तिमानाचा शोधबोध म्हणजे जाणीव तत्वारं तत्वावरून म्हणजे जाणीव तत्वावरून सर्वारंभी सर्व मध्य सर्वांती असलेल्या परमेश्वराप परमेश्वराप्रत जाण्याचा मार्ग. सूर्याच्या किरणाद्वारे सूर्यलोकात, दिव्य तेजाद्वारे देवलोकात, तसेच जाणीवेद्वारे अजाणतेपणे जगनिर्माण करणाऱ्या निर्मात्याच्या पर्यंत किंवा त्याचे लोकात पोहोचता येते. म्हणून अतिशुद्ध जाणीवच माणसाला ईश्वरी प्रदेशात म्हणजे ईश्वर लोकात सलोकतेने त्याच्याजवळ म्हणजे ईश्वर समीप समीपतेने जाणीवेद्वारे त्याला जाणता जाणता ईश्वर रूपता म्हणजे स्वरूपतेने आणि अखेरीस जाणीवेचाही अंत झाल्याने ईश्वरच म्हणजे सारूप्यतेने ईश्वरच घडवते. माणसातील शुद्ध जाणीव तत्वाद्वारे आता सर्वत्र देव दिव्यत्व आत्मा परमात्मा ब्रह्मच उरते. या अशा जाणीव तत्वाच्या उत्क्रांतीमध्ये सलोकतेने माणूस देहभान विसरून स्वतः ईश्वर लोकच बनतो. तसेच समीपतेने तो <clears throat> ईश्वर समीप किंवा नजदीक येतो. तसेच देहभान सुटून स्वदेहभान सुटून ईशरूप म्हणजे स्वरूप होतो आणि अंततः सायुज्यतेने केवळ ईश्वरच म्हणजे जीवाचा शिवामध्ये लोप हो झाल्यानंतर जी सायुज्यता आहे ते असा ईश्वरच किंवा विश्वनियामक शक्ती रूपे उरतो. म्हणून परत एकदा ऐका, या अशा जाणीव तत्वाच्या उत्क्रांतीमध्ये सलोकतेने माणूस देहभान विसरून ईश्वर लोकच बनतो. समीपतेने तोच माणूस ईश्वर समीप जातो. स्वरूपतेने हाच माणूस ईश्वर रूप बनतो आणि स्वदेहभान सुटून ईशरूप आणि अंततः सायुज्यतेने केवळ ईश्वरच किंवा विश्वनियामक शक्ती रूपे उरतो. म्हणून सलोकता, समीपता, स्वरूपता, सायुज्यता अशा क्रमाने देवलोकामध्ये देवाच्या समीप देवाचं रूप प्राप्त होणे आणि अंततः देवामध्ये जीवाचा अंत होणे किंवा जीव शिवामध्ये सायुज्य होणे, एकत्व एक रूप होणे. सायुज्यता म्हणजे जीवाचा शिवाचा मध्ये लय होणे. म्हणून जाण म्हणून अशा या जाणीव तत्वाच्या उत्क्रांतीमध्ये म्हणजेच उन्मनी भाव असते. सलोकतेने माणूस देवलोक बनतो, समीपतेने तो ईश समीप जातो, झाल्यानंतर स्वरूपतेने तो ईशरूप बनतो आणि सायुज्यतेने केवळ आणि केवळ जीव शिवात मिटून विश्वनियामक शक्ती रूपेच केवळ ईश्वरच म्हणून उरतो. यालाच म्हणतात देवाचे द्वारी उभा क्षणभरी. म्हणजे विश्वनिर्मात्याच्या ध्यानात त्याचे द्वारी स्मरण करता करता पूर्णपणे एक क्षण उभा म्हणजे पूर्णपणे, म्हणजेच विश्वनिर्मात्याच्या ध्यानात त्याचे द्वारी स्मरण करता करता पूर्णपणे एक क्षण जरी देह देह मनभान विसरून उन्मनी भावात जाता आले तर सलोकता, समीपता, स्वरूपता, सायुज्यता मार्गे माणूस त्याच्या शुद्ध असणेपणात असा काही लव लय पावतो की मी मेलो तेव्हा देव झालो, मी मेलो तेव्हा देव झालो, परी मी परतता देव फिरे मागुता. जेव्हा मी मरतो तेव्हा देव होतो आणि मी परतता म्हणजे अहंभाव परतला की देव फिरे मागुता, की देव पाठी जातो. मी मेलो तेव्हा देव झालो, परी मी परतता देव फिरे मागुता. Where I am not that is there अशा अपरोक्ष अनुभूतीचा तो संपूर्ण धनी मालक बनतो आणि धन्य धन्य होतो. हीच ती सलोक समीप स्वरूप सायुज्य मुक्ती. एक पूर्ण क्षण म्हणजे उभा क्षण तरी आपण देवासमोर असे उभे राहू शकतो का? आता त्यासाठी मंदिर व त्याचे द्वार हवे असेही नाही, कारण सर्वत्र केवळ देव तरच आहे. मी तू हे भासमान द्वैत जाणे आणि सर्वत्र the that उगवणे हीच ती किंवा the that जाणवणे हीच ती खरी तर चारी मुक्ती साधियल्या सांगणारी आध्यात्मिक उन्मनी भाव युक्ती किंवा कला. खरे तर त्याला कला म्हणता येत नाही, ती आहे अखंड आत्मविद्या. कलयाचा अर्थ तुकडा आहे, म्हणून कलाकार हा तुकड्याचा मालक असतो आणि परमेश्वर मात्र अखंड आत्मविद्येचा दातार, उदारपणे देणारा उदारधी महान विराट व उदार आत्मविद्या सागर आहे. पहा, जाणा, आपण असे आहात का? नव्हे, आपणच ते the that आहात का? प्राध्यापक, हो महामुने, शोध शोधताना विश्वास या मूळ स्वयेची निर्मूळ झालो असे, असेच काहीसे अंधुक अस्पष्टतेने जाणवत आहे. मी पूर्णपणे नष्ट होत आहे, मात्र तरीही येथे भीती नाहीच नाही. केवळ अखंड आनंदाची अनुभूती आहे. आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदाचे अंग आनंदाचे. मी स्वय तुकोबा आणि विठोबाच आहे. एके बाजू तुका उभा, दुजे बाजू विठोबा. एका बाजूने पाहता मी तुकाराम आहे आणि दुसऱ्या बाजूने पाहता मी विठोबा आहे. सतत आलटा पालटीत अद्भुत ज्ञानचक्षूंपुढे एक चलचित्र मालिका सरकत आहे. हे गुरो तव शरणागतोहम, हे गुरो तुला मी शरण आहे. धन्योहम धन्योहम, तुझ्या पुढे येऊन मी खराखुरा धन्य झाला आहे, धन्य झालो आहे. माळावरचा सूर्य अतिनील परंतु शांत तृप्त तेजाने चमकत होता. बुद्धी प्रज्ञा मेधा प्रतिभा मार्गे, बुद्धी प्रज्ञा मेधा प्रतिभा मार्गे, बुद्धी प्रज्ञा मेधा प्रतिभा मार्गे ऋतंभरा रूपे पालटली होती. दिव्य प्रकाश तेथे त्या सकाळी बराच काळ रेंगाळत होता. दिव्य प्रकाश तेथे त्या सकाळी बराच काळ रेंगाळत होता. त्या दिव्य तेजात तो साधू व प्राध्यापक दिसेनासे झाले. अस्तु, धन्यवाद. शुभ दिन.